या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. सुंदराबाई लक्ष्मण आसंगे वय 58 वर्षाच्या महिला बेपत्ता झाल्या आहेत, तरी ते कोणाला आढळल्यास खालील क्रमांकावर संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नीलमनगर भागातील लक्ष्मी अंबिकानगर, नीलमनगर, नेताजी हायस्कूल समोर, MIDC road, Solapur येथून सुंदराबाई लक्ष्मण आसंगे वय 58 हे गेल्या 10 दिवसांपासून बेपत्ता आहेत. त्यांनी घरातून निघताना निळ्या रंगाची साडी परिधान केली होती असं वर्णन यामध्ये दिलेलं आहे. तरी या वर्णनानुसार त्या कुठे आढळल्यास कळवावे अशी मागणी त्यांचे परिवाराकडून करण्यात येत आहे. संपर्क रमेश आसंगे 7798652709, उमेश आसंगे 7709598553. दर्शन रेडीमेड घेऊन आले आहेत दिवाळीनिमित्त धमाका ऑफर. आपल्या संपूर्ण फॅमिलीची खरेदी आता एकाच ठिकाणी, तेही दर्शन रेडीमेडमध्ये. दसरा दिवाळी धमाका ऑफर. ट्राउझर फॉर्मल 3 पॅन्ट फक्त 999 रुपयेमध्ये. चेक स्ट्राईप प्रिंटेड 3 शर्ट 999 रुपयेमध्ये. 3 ब्रँडेड जीन्स फक्त 1199 रुपयेमध्ये. मेन्स 3 टी शर्ट 499 रुपयेमध्ये. किड्स शेरवानी इंडो वेस्टर्न फक्त 399 रुपयेमध्ये. रेग्युलर किड्स 3 टी शर्ट 149 रुपयेमध्ये. किड्स टी शर्ट 3 नग 299 रुपयेमध्ये आणि किड्स जीन्स 2 नग 499 रुपये. हे सर्व ऑफर फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेडमध्ये उपलब्ध. या आमच्यासह खरेदीचा आनंद लुटा. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी योग्य दरात उपलब्ध. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता C10-223, Netaji औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, MIDC, Solapur. Mobile number 9175084923 किंवा 9604177499. आजच भेट द्या.